स्मरणशक्ती वाढवण्यासाठी तुम्ही का कोणते उपाय करू शकता? तर त्यामध्ये मी सर्वात प्रथम उल्लेख करीन ते म्हणजे जेवणामध्ये तुम्ही तुपाचा वापर करा, कारण तूप हे मेध्य सांगितलेलं आहे. मेधा म्हणजे तुमची स्मरणशक्ती सुधारणार आहे. तर तुपाचा वापर तुम्ही नियमित जर केला तर त्यांनी तुमची स्मरणशक्ती सुधारते. म्हणजे माझ्या माहितीमध्ये काही काही वैद्य आहेत की जे वाटी वाटी तूप प्यायचे आणि त्यांची स्मरणशक्ती खूप तल्लख होती. तर आपणही आपल्या घरातल्या व्यक्तींना थोडं प्रमाणशीर जर दररोज तूप दिलं तर त्यांनी त्यांची स्मरणशक्ती सुधारायला मदत होईल. त्राटक हा व्यायाम हा सुद्धा डोळ्यांसाठी आणि स्मरणशक्तीसाठी उपयोगी पडतो. आहारामध्ये तुम्ही काही सात्विक पदार्थांचं सेवन नियमित केलं तर त्यांनी सुद्धा स्मरणशक्तीवर चांगला परिणाम होतो. रात्री झोपताना गाईचं तूप किंवा ब्राह्मी घृत दोन्ही नाकपुड्यांमध्ये सोडल्याने सुद्धा स्मरणशक्ती सुधारायला मदत होते. सारस्वतारिष्ट किंवा शंखपुष्पी चूर्ण हे तुम्ही जर नियमित दिलं, शंखपुष्पीपासून बनवलेलं सिरप जरी नियमित दिलं तर त्याने सुद्धा तुमची स्मरणशक्ती सुधारायला मदत होते.